रांगोळीची ही घेतली चाळणी. कसं झोपायचं लोकांनी?
लोकांचं काय आपण.
अरे लोकांनी म्हणजे आपण कसं झोपायचं? काय करूया पोरांचं राव, मी काय कळना मला. बाबड्या, हे हिरो, हेच कुठं नाही करतो का तू दिवसभर? हा काय हा अरे हा
म्हणजे साडेसात एम एल का मी का?
शब्द कसं मारते. अरे देवा, घाबरला वा शंभू त्याला.
मस्त गोड आहे.
शंभू
दिसते काय
काय करूया पोरांचं राव, मला खरंच वैताग आलाय. बंदच नाही खेळ.
दहाला कमी आहे अडीच. छान आहे, मस्त, मला आवडलं.
गरज आहे का? नाही का?
बाबडे
काय करूया पोरांचं राव मी.
तेच सांगते, मला झोपायचं.
बाब्या पाटील, चला बाजार आहे तुमचा रात्रीचा खेळ. हा उठ उठ, चल चल उठ चल. का असं करतो बाब्या? मला झोप आली, मी मी आजारी बाळा. चल उठ, चल चल. तुला काय बोलायचं अगोदरच नाही म्हणते. चल ना उठ झोपायला. चल उठ, चल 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 उठ चल. काय करायचं इथं राहून? वाजलेत किती? हां बाब्या चल उठ, चल चल झोपाय, चल उठ, चल चल रे याला घे, चल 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 चल. बस झालं तुमचे नाटकं. घरात चल, घरात घरात घरात. ए याला बोलव रे.
चल रे बाबड्या,
बघ कसं बघतोय लगेच. चल उठ. नाही नाही इथे खडखड वाजू नको, नको नको खडखड वाजू नको. चल
चल चला चल, उठाय
चल, लाईट बंद, लाईट बंद कर. त्याला उचलून घे, मी ह्याला उचलून घेतो. चल चल उठ रे, चल
चला.
चल बाबड्या,
तो बघतो ह्याची पळायची नाही.
चल उठ, चल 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 बबी चल. आयु तू येतो का कसं? ते बोल याला आवाज दे.
चल रे बाबड्या.
जा उठ, चल, त्याला आवाज दे.
चले चल ऐ चल गुंड्या. बाई गुंदल आणि हे गुंदल आणि हे शुंदर पाहू माझं हे चुंदर पाहू हे चुंदर कच्चे बाई पळत चालले, आवळून धरून चाललंय.
नाही, शे नाही ते. चल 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 चल.
बनेच बनेच टब घे टब.
ते बघ ते बघ, ॲट अ टाइम दोघाचं बी हा.
तिकडं दाखव ना.
ते बघ बघ, Same same same.
Same process.
हातावर हात मारला एकमेकाच्या. ते बरं बसणं बसणं बी बघ त्याचं सेम, तर त्याचं बी बसणं सेमच आहे.
बबे
बापडे हटकून करतो का माझ्या पुढं आंघोळ?
शंभर म्हणा तुम्ही आंघोळ घालता म्हणून मी आंघोळ घालतो.
ते किती पांढरा झालाय बघ आंघोळ करून. शंभू त्याने चेंज केला, पाय घेते आता, पाय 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 घेते ते बघ,
थांबा, त्याची राहिली असेल शेपटी अजून. होय होय
पाय पाय हा हा बघ बघ पाय चालू आहे आता त्याचा. शिफ्टी झाली आता. काय आता ते ते- ते करायला लागतंय काय त्याला, आंघोळ घालायला लागतंय काय? अरे कुबट निघन ना,
बापलेकांचं सगळं सारखे.
कुबट निघन, नीट बस. अरे नीट बस म्हण बाबड्या.